चला जमलेल्या गाड्या सर्व खाली पाहिजे जाऊ द्या.
आणि येत्या 16 तारखेला बघा सुंदर असं मैदान कामतवाडी पाडगावच्या जुने फाटीवरती होणार आहे. रविवारी जर पाऊस नाही तिथे पाऊस पडत पण नाही असा. येत्या रविवारी कामतवाडी पाडगाव या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्ती होतील. रविवारी 11,000च्या पुढे ज्या काही शर्ती होतील त्या विजय गाड्या मालकाला गावठी कोंबडा कडकनाथ.
पाहतो बिंदोश्वर चालू बघा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू.
बिंजोर शर्यत बघा, बिंजोर शर्यत चालू आहे.
इकडे बनशा आहे, निर्वाज वर्चस्व बनशाच आहे.
आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद. उजवी साईड सुरेश शेठचा बनशा पांडुरंग कैलासवासी पांडुरंग उलवेकर यांचा मादे आत्ता शर्यत विजयाला धन्यवाद.
आता शर्तीत मनस्वी सिद्धी सुरेश पाटील विंधनेकरांचा बनशा विजयांचं अभिनंदन पुन्हा एकदा. आणि पांडुरंग रामचंद्र पाटील उर्वा पनवेल गुलालचे मानकर यांचं अभिनंदन.
बनशासोबत माद्या पळाला.